श्री स्वामी समर्थ. गरुड पुराण सांगते की या गोष्टी इतरांना मुळीच सांगू नये, तुम्ही फायद्यात राहाल. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. 1. संपत्तीच्या गोष्टी कधीही सांगू नका. गरुड पुराणात सांगण्यात आले आहे की जर तुम्हाला जास्त आर्थिक लाभ किंवा जास्त आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही त्याबद्दल कोणालाही सांगू नये. जर तुम्ही पैसे कमवले तर ते पैसे मिळवण्यासाठी लोक तुमच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे षडयंत्र रचू शकतात. यामुळे तुमचे आयुष्य धोक्यात देखील येऊ शकते. दुसरीकडे जर तुम्ही इतर लोकांना आर्थिक नुकसानीबद्दल सांगितले तर ते तुम्हाला मदत करण्यापासून माघार घेतील. 2. आपला अपमान. जर तुम्हाला आयुष्यात कधी काही कारणास्तव अपमानाला सामोरे जावे लागले असेल तर तुम्ही कोणाशी या विषयावर चर्चा करू नये. हे शक्य तितकं गुपित स्वतःकडे ठेवा. जरी एखाद्याला हे कळले तरीही त्यांनी विचारले तरी सामान्य पद्धतीने उत्तर द्या. जास्त स्पष्टीकरण दिल्याने लोकांचा तुमच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो, म्हणून अशा गोष्टी स्वतःकडेच ठेवाव्यात. कौटुंबिक कलह. गरुड पुराणानुसार कुटुंबातील भांडणे किंवा कलहाबद्दल कोणाशीही चर्चा करू नये, कारण लोक प्रथम तुमचं बोलणं खूप काळजीपूर्वक ऐकतील, पण तुमच्या पाठीमागे या गोष्टींचा त्यांच्यावर काहीही परिणाम होणार नाही. उलट लोक तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांविरुद्ध भडकवू शकतात. कौटुंबिक वादाबद्दल सांगून आपण फक्त लोकांना चर्चेसाठी एक विषय द्याल. दानधर्म. गरुड पुराणानुसार जर तुम्ही एखाद्याला दान करतात तर तुम्ही या देणगीबद्दल कोणालाही सांगू नये, कारण हिंदू धर्मात गुप्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. जर तुम्ही दान केले आणि त्यानंतर तुम्हाला ज्यांना तुम्ही दान केले आहे त्या व्यक्तीची कृपा लाभावी असे वाटत असेल तर दान केल्यावर कोणालाही सांगू नये. अशाच देणगीला महत्त्व आहे, म्हणून दानधर्म करून ते विसरले पाहिजे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की गरुड पुराणामध्ये सांगितले गेले आहे की ह्या चार गोष्टी चुकूनही कोणाला सांगू नका, तुम्ही फायद्यात राहाल. तर तो फायदा कोणता हे आजच्या व्हिडिओमध्ये आत्ताच आपण बघितले. तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल, पटला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच लोकांना आपल्याला ही गरुड पुराणाबद्दल माहिती समजेल.